नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जनावर गाभ धरण्यासाठी आणि माजला येण्यासाठी खात्रीशीर उपाय घरगुती पाहणार आहोत. त्यामध्ये पहिल्यांदा आपण पाहूयात की मुळा आणि भेंडी. मुळा सकाळी आणि भेंडी संध्याकाळी. भेंडी 250 ग्राम आणि मुळा सकाळी 2 घालायचा आहे, जेणेकरून गर्भाशयातली घाण म्हणजे निघून जाईल. त्यानंतर आपण कोरफड घालायचं आहे, त्यामुळं गर्भाशयाच्या आतील पडदा म्हणजे एंडोमेट्रियम नीट होईल, जेणेकरून जनावर गाभ धरण्यासाठी मदत होईल. त्यानंतर आपण घालायचं आहे हाडजोड. हाडजोड का, तर हाडजोड ही वनस्पती आपण यूट्यूब चॅनलवर कुठल्याही बघू शकताय. तर हाडजोड का घालायची, तर मध्ये जर सूज असेल, इन्फ्लमेशन असेल तर ते हाडजोड नीट करते. हे 5 दिवस आपल्याला घालायचं आहे. आणि कढीपत्ता आणि शेवग्याचा पाला, जेणेकरून म्हणजे त्याच्या ज्या मिनरल्स डिफिशियन्सी आहेत, म्हणजे मायक्रो मिनरल्स आणि मॅक्रो मिनरल्स दोन्ही मिनरल्स त्यातून मिळतात, त्यामुळं जनावर चांगलं माजावर येईल. या सर्वाचा एकत्रित परिणाम म्हणजे जनावर चांगलं माजाला येईल आणि ते गाभही 1-2 माजामध्ये गाभ खात्रीशीररित्या राहील. नमस्ते.